नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला मटणाची चिकनची काळी भाजी दाखवते. त्याच्यासाठी हा काळा मसाला घेतला आहे. काळ्या मसाल्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि एक बेडकर मसाला घेतला आहे आणि थोडं कढीपत्ता घेतलेला आहे. मग हे लाल तिखट वगैरे, मीठ वगैरे. साधी आणि सोपी काळ्या मसाल्याची भाजी. मागच तुम्हाला मी काळा मसाला दाखवलेला होता, त्या पद्धतीने हा घेतलेला आहे. कशी करायची काळ्या मसाल्याची भाजी मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यात प्रथम आपण टाकणार आहोत कढीपत्ता. हे बघा, आपलं हे चिकन शिजव शिजवलेलं आहे. चिकन चांगलं शिजवून घेतलेलं आहे. चिकन शिजलेलं आहे. त्याच्यासाठी हा काळा मसाला घेतलेला आहे. मागं तुम्हाला काळा मसाला दाखवला आणि तो वेगळा मसाला. तर आपण त्याच्यानंतर त्याच्यात टाकणार आहोत लाल तिखट आणि थोडा मटण मसाला. साधी आणि सोपी भाजी चिकनची करणार आहोत. असा लालसर मसाला चांगला भाजून घ्यायचा. लालसर मसाला मस्त भाजला आहे. असा चांगला मसाला परतून घ्यायचा. आता चिकनचा मसाला चांगला परतला आहे. त्याच्यानंतर हे पाणी आपण टाकणार आहोत. चिकन हे शिजून गेलेलं आहे. हे बघा, चिकन चांगलं शिजलेलं आहे. साधा आणि सोपा आपण काळ्या मसाल्याचं चिकन बनवत आहे. काळा मसाला मी तुम्हाला मागच्याच रेसिपीमध्ये दाखवला कसा बनवायचा. तर हे आपण चिकन टाकलेलं आहे. हे बघा, असं हलवून घेतलं आहे चिकन. चिकनची भाजी चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. चवीनुसार हे मीठ टाकलं आहे. थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत.
आता ही आपली चिकनची भाजी तयार होत आहे. बघा कशी तयार होते चिकनची भाजी. काळ्या मसाल्याचं चिकन हे तयार केलेलं आहे. मसाला तुम्हाला मागच्या रेसिपीत दाखवला होता आणि काही आता मी तळला तळला भाजला तर तो भाजण्याचा प्रकार तुम्हाला दाखवला होता. आज काळ्या मसाल्याच्या चिकनची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा चिकनची भाजी तयार झालेली आहे. बघा, हे बघा अशी लाल चटचटीत अशी चिकनची भाजी. आजचं डिश चिकनची काळी मसाल्याची भाजी. बाजरीच्या भाकरी, भात आणि भाजी. असं करा, करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. काळ्या मसाल्याची भाजी चिकनची.